नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. शेतकरी जावई असलेल्या लेकीच्या लग्नाला शेतातच मंडप उभारलं. रब्बी हंगामातील धान खरेदी नोंदणीला महिन्याभराची मुदतवाढ. राज्यातील काही भागात पावसाचा इशारा. बनावट बीटी कापूस बियाणांपासून सावध राहण्याचे आवाहन. भेंडवळ घटमांडणीचे भाकीत, ऑगस्टनंतर भरपूर पाऊस पडणार. आता बातम्या विस्तारानं. शेतकरी बळीराजाचा नाद नाही करायचा, मनात आल्यावर नवरदेव नवरीसाठी लग्नात हेलिकॉप्टर आणतो, अशी अनेक उदाहरणे आहेत. यात आता अजून एक नाव समाविष्ट झालं आहे. धाराशिव (अहमदनगर) जिल्ह्यातील गोदावरी तीरी वसलेल्या कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील शेतकरी गोरक्षनाथ जालिंदर पुरी यांचं. गोरक्षनाथ यांनी आपल्या लाडक्या लेकीच्या लग्नाला शेतात मंडप उभारला आहे. सोबतच या मंडपाच्या आजूबाजूला हिरवळीचे खत असलेल्या तागाचे गार्डन निर्माण केले आहे. वऱ्हाडी मंडळींच्या स्वागताला मांडवाच्या आजूबाजूने एक सुंदर अप्रतिम असे गार्डन तयार केलं. यासाठी चक्क त्यांनी 18 किलो तागाचं बी खरेदी केलं होतं. राज्यात धान आणि भरड धान्याची खरेदी अल्पप्रमाणात झाल्याचे शासनाच्या निदर्शनास आल्यानंतर रब्बी हंगामासाठी धान खरेदीची मुदत आता पुन्हा वाढवण्यात आली आहे. भंडारा जिल्ह्यात धानाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. जिल्ह्यात सुमारे 1.5 लाखांहून अधिक शेतकरी धानाचे उत्पादन घेतात. रब्बी हंगामातील धानाची विक्री आधारभूत किंमत धान खरेदी केंद्रांवर विक्रीसाठी नोंदणी करणे गरजेचे असते. या ऑनलाईन नोंदणीची अंतिम मुदत 30 एप्रिलपर्यंत होती. मात्र आता ऑनलाईन नोंदणीची अंतिम मुदत एक महिन्याने वाढवून 31 मे पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे आता धान उत्पादक शेतकऱ्यांनी रब्बी हंगामाच्या धान विक्रीकरता त्याची नोंदणी नजीकच्या केंद्रावर करावी, असं आवाहन जिल्हा पणन अधिकारी यांनी केलं आहे. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्रातील वातावरणात बदल होतोय. एका बाजूला तापमानात वाढ होत आहे, तर दुसऱ्या बाजूला राज्यातील अनेक जिल्ह्यात ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी पाऊस पडत असल्याचंही चित्र दिसतंय. दरम्यान हवामान अभ्यासक माणिकराव खुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील विविध भागात जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबईसह संपूर्ण कोकण वगळता उर्वरित संपूर्ण महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यात आजपासून गुरुवार 16 मे पर्यंत ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी किरकोळ अवकाळी पावसाची शक्यता आहे. तसेच अनेक ठिकाणी गडगडाटासह वीज, वारा, गारांसह पावसाची शक्यता जाणवत असल्याचे manikrao khule म्हणाले. विशेषतः महाराष्ट्रातील 29 जिल्ह्यात रविवार 12 मे पासून त्यापुढील 5 दिवस म्हणजे गुरुवार दिनांक 16 मे पर्यंत मध्यम अवकाळी पावसासोबत विशेष गारपिटीची शक्यताही नाकारता येत नसल्याचे खुळे म्हणाले.
अवघ्या काही दिवसांवर यंदाचा खरीप हंगाम येऊन ठेपला आहे. यासाठी शेतकऱ्यांची बियाणे खरेदीसह मशागतीसाठीची तयारी सुरू झाली आहे. अनेक शेतकरी सध्या चांगल्या कापूस बियाण्यांच्या शोधात असल्याचे पाहायला मिळतंय. मात्र शेतकऱ्यांची फसवणूक होण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे बियाणे खरेदी करताना निष्काळजी केल्यास शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची भीती आहे. यासाठी शेतकऱ्यांनी कापूस बियाणे खरेदी करताना काळजी घ्यावी असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आलं आहे. मागील महिन्यात अहेरी येथे राज्य सरकारच्या कृषी विभागाने छापा टाकून 18 लाख रुपयाचं बनावट कापूस बियाणे पकडले होते. परिणामी येत्या खरीप हंगामात बियाणे खरेदी करताना बॅच क्रमांक पाहून पक्के बिल न घेतल्यास शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी दरम्यान ही काळजी घ्यावी असेही कृषी विभागानं म्हटलं आहे. एप्रिल मे मध्ये उन्हाने अंगाची काहिली होत असताना सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांना प्रतीक्षा असते ती पावसाची. यंदाच्या वर्षी मान्सूनचा पाऊस किती पडणार याचा दरवर्षी हवामान विभागाकडून एक अंदाज वर्तवला जातो. विज्ञानाच्या प्रगतीमुळे हवामान विभागाच्या अंदाजाकडे लक्ष असतंच, पण विशेष म्हणजे भेंडवळची घटमांडणीकडे देखील शेतकऱ्यांचं लक्ष असतं. बुलढाण्यात दरवर्षी पावसाळा सुरू होण्याआधी भेंडवळची घटमांडणी केली जाते. या भेंडवळच्या घटमांडणीतून काय भाकीत वर्तवलं जातं? यंदा अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर भेंडवळची घटमांडणी करण्यात आली. पुंजाजी महाराज आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भेंडवळच्या घटमांडणीचं निरीक्षण केलं. घटमांडणीच्या अंदाजानुसार पहिल्या महिन्यात कमी पाऊस असेल, दुसऱ्या महिन्यात सर्वसाधारण म्हणजे पहिल्या महिन्यापेक्षा जास्त पाऊस असेल, ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये भरपूर पाऊस पडेल असा भेंडवळचं भाकीत आहे. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी AgroWorld चॅनलला सबस्क्राईब करा.